नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Vaishnav krushi tech चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण माळीवाडा, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलेलो आहे. आपण हे मागे कांद्याचं रोप बघू शकता. सध्याच्या कंडिशनला सर्व शेतकरी यावर्षी जर परेशान असेल तर त्यांचं कांद्याचं रोप भरपूर प्रमाणात मरतंय किंवा पिवळं पडतंय किंवा कांद्याचं रोप पाहिजे तसं सेट होत नाहीये. मरचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलंय, उगून तर येतंय पण मरतंय भरपूर. त्यासाठी सर्व शेतकरी परेशान आहे. तर याच्यासाठी उपाय काय आहे? सर्व शेतकरी परेशान होत आहे. तर आता आपण इथे रोप बघू शकता किती वेल कंडिशन आणि चांगल्या प्रकारे यांनी कोणता प्रोडक्ट वापरला व यांना फायदा काय झालाय हे आपण आज थोडक्यात शेतकरी बांधवांकडून जाणून घेऊ. तर मी तुम्हाला त्याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. तर नमस्कार भाऊ, तुमचं नाव सांगा एकदा.
नमस्कार सर. सोपान नारायण भगत.
सोपान नारायण भगत, गाव
हो सर, माळीवाडा.
माळीवाडा. तुमच्या रोपाला काय होत होतं नेमकं, काय प्रॉब्लेम होता?
सर, हे पूर्ण पिवळं पडून जात होते, पिवळं पडत होतं, पूर्ण रुखून गेलं ते.
रोप होऊन गेलं,
हा, पिवळं पडलं, तुम्ही औषध दिले मग रुखून गेलं.
रोप होऊन गेलं आणि मर होत होती तुमची.
हो, मार होते पूर्ण, असं पिवळं पडून जात होतं.
आता आपण इथं आता मध्ये मध्ये जर का आपण पाहिलं इकडं तर तिथं रोप मर झालेली भरपूर ठिकाणी आणि काही काही ठिकाणी चांगली आहे.
हो.
तर त्यांची मर होत होती. त्याच्यानंतर आपण त्यांनी सुदर्शन कंपनीचं जे ट्राय शॉट येतं की त्याच्यामध्ये 3 बुरशीनाशक आहे, असं 3 बुरशीनाशकाचं एकदम चांगल्या क्वालिटीचं जे बुरशीनाशक आहे हे त्यांना आपण दिलं होतं फवारणीसाठी. त्याचा डोस आपण 1 लिटर पाण्याला 1.5 ml देत असतो. त्याच्यामध्ये ट्रिपल कंटेंट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला येईल ट्रायफ्लोक्झोस्ट्रॉबिन, डायफेनकोनाझॉल आणि सल्फर असे 3 बुरशीनाशक याच्यामध्ये एकत्र येतात. तर असे एकदम सुंदर आणि चांगल्या प्रकारचं हे बुरशीनाशक आहे. ते बुरशीनाशक आपण ह्या कांद्याच्या रोपावरती स्प्रेसाठी दिलं होतं. त्याच्यामुळे काय झालं, जे रोप मरत होतं, पिवळं पडत होतं किंवा खाली कोलमंडून जात होतं ते सर्व प्रकारे त्यांचं स्टॉप होऊन गेलं. आणि आजच्या कंडिशनमध्ये तुम्ही रोपाची जर क्वालिटी बघितली, हे बघा अतिशय चांगल्या प्रकारे रोप त्यांचं झालेलं आहे. जी मर होत होती ती मर पूर्ण थांबली, जे पिवळेपणा येत होता तो पिवळेपणा सुद्धा पूर्ण गायब होऊन गेला आणि एकदम चांगल्या क्वालिटीचं आणि दर्जेदार रोप इथं सध्या हे शेतकऱ्यांचं प्लॉटमध्ये आहे. कुठे तुम्हाला इथं मर दिसणार नाही, चांगल्या कंडिशनमध्ये इथं सध्या तुम्हाला. तर हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा. त्यांनाही जे कांद्याचा मरपासून जे परेशान आहेत किंवा पिवळेपणाला जे परेशान आहेत ते परेशानी त्यांची दूर होईल व त्यांचंही कांद्याचं रोप एकदम चांगलं होईल.